नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता you YouTube या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी बन डोसा बनवणार आहोत. त्यासाठी मी काय केलं, इथे बारीक रवा अर्धी वाटी घेतलेला आहे आणि ज्वारीचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता हे दोन मिळून आपली एक वाटी झालेली आहे, तर याला पाव वाटी आपल्याला दही लागणार आहे. तर इथे मी आता हे पीठ याच्यामध्ये घालून घेते. त्याच्यानंतर हा रवा पण आपण घालून घ्यायचा याच्यामध्ये. आता तुम्ही समजा जास्त करायचं असेल तर तुम्ही एक वाटी याचं ज्वारीचं पीठ घ्या आणि एक वाटी तुम्ही ह्याचं रवा घ्या, बारीक रवा. तर आता ह्याच्यात काय करायचं आहे आपल्याला, और पाव वाटी पाव वाटी आपल्याला दही घ्यायचे. तर इथे मी पाव वाटी दही याच्यात मिक्स करते. जेव्हा तुम्ही एक वाटी बारीक रवा घ्याल, एक वाटी ज्वारीचं पीठ घ्याल, तेव्हा अर्धी वाटी तुम्ही दही घालायचं आहे. आणि आता इथे आपण साधारण अर्धी वाटी अर्धी वाटी घेतलेलं आहे, त्यामुळं पाव वाटी दही घेतलेलं आहे. आता याच्यातच थोडंसं मी पाणी घालून आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचंय, रवा भिजेल इतकं. तर इथे छान आपल्याला रवा असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक पाच दहा पाच दहा मिनिटं आपल्याला तो झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून आपला रवा छान फुलेल. आपल्याला अजून थोडंसं पाणी घालायचं कारण घट्ट झालेलं आहे मिश्रण. मीठ वगैरे आपण नंतर घालणार आहोत. रवा भिजेल इतपत पाणी घालायचंय आपल्याला. खरं आपण नुसतं ज्वारीचं पीठ घातलं तर ते सुकं असतं ना, जरा चिकटपणा नसतो त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडासा आपण रवा घातलेला आहे याच्यामध्ये. आता मी हे भिजत ठेवलेलं आहे. एक आपण दहा मिनिटं याला झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या कृतीकडे वळायचं आहे. तर मी परत एकदा सांगते, आपण अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्याला पाव वाटी दही घेतलेला आहे. बस आता हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला रवा छान फुलेल. एक दहा मिनिटं झालेली आहे आणि आपला रवा छान फुललेला आहे याच्यामध्ये. आता आपण काय करायचंय, थोड्या थोड्या भाज्या घालून घ्यायच्या, जे घरामध्ये आपल्या भाज्या असतात त्याच आपण घालायच्या आहेत. तर मी थोडा कांदा घालते, एक मोठा कांदा मी मस्तपैकी बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे टोमॅटोचा रस तो पण घालायचा आहे. मी एक टोमॅटो पण घालते, मी छान कटरमध्ये असा बारीक चिरून घेतलेला आहे. मग आपल्याला सिमला मिरची घालायची आहे त्याच्यामध्ये. तुम्ही हवे असलं त्याच्यात कोबी वगैरे किसून घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा किचन किंग मसाला थोडासा घालायचा आहे, पाव चमचा. नंतर आपल्याला थोडंसं आता आपण हलवून बघायचं व्यवस्थित, मीठ पण घालायचं आहे आपल्याला. छान हे मिक्स करून घ्यायचंय.
छान एकत्र मिक्स करायचं आपल्याला मस्त. आता काय करायचं, याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय, थोडंसं पातळ करायचं आपल्याला, एकदम पाणी ओतायचं नाही याच्यात. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. छान मिक्स करून घ्यायचंय मीठ. आता याच्यात काय करायचं, आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे. एक दोन तीन चिमूट सोडा घालायचा आपण खायचा, किंवा सोडा नसेल तर इनो सुद्धा तुम्ही घालू शकता. हे बघा, छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे बघा, माझ्याकडे असं भांड आहे तर मी याच्यात करते, म्हणजे त्याचा आकार छान येईल. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तव्यावर किंवा ते तुमच्याकडे फोडणीचं भांडं असतं त्याच्यात खूप तेल घालून असं मस्तपैकी सगळीकडनं ग्रीस करून घ्यायचं. आणि मी मिरची टाकायची विसरले होते, तर मी हिरवी मिरची पण एक बारीकशी कापून टाकलेली आहे. आणि आता आपण हे याच्यावर घा ओतूया आणि छान बारीक गॅसवर आपल्याला करायचं हे
ज्वेलर्स आणि मराठी मॅट्रिमनी, मराठी माणसाची नंबर वन शॉप.
ज्वारीचे बन.
Even and skin निव्याकडे आहे प्रूव्हन आन्सर. नवीन ल्युमिनस इव्हन ग्लो फेस सिरम त्र्याण्णव सह आमचा अँटी स्पॉट इंग्रेडिएंट जो आहे व्हायटमिन सी पेक्षा साठ पट जास्त प्रभावी. हा चिवट डार्क स्पॉट्स कमी करतो अवेअरनेससह ऑइलीनेस शिवाय. नवीन निव्या ल्युमिनस इव्हन ग्लो त्र्याण्णव सह. Skin is for true radiance. Nivea is for skin.
आणि छान आपलं बारीक गॅसवर आपल्याला छान वर सुकेपर्यंत आपल्याला छान करून घ्यायचं आहे हे. आणि थोडंसं आपल्याला तेल पण सोडायचं आहे. तुम्ही तूप हवं तर तूप सोडा किंवा तेल सोडा. छान असं साईडने सुटलं पाहिजे आपलं, फटाफट मोकळं झालं पाहिजे.
कोलगेट मॅक्स फ्रेश झोप घालवा, ताजेपणा जागवा.
आता हे छान वरून पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला बा छान गॅस बारीक करून शिजवून द्यायचं आहे आपल्याला. आता एक पाच मिनिटं झालेली आहेत आणि छान आपले आता आपण पलटून घेऊया त्यांना.
जोपर्यंत ते खाली छान असे वर सुकत नाही आणि गॅस एकदम तुम्ही बारीक ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर ते जळू शकतात. हे बघा किती सुंदर झालेले आहेत बघा. थोडेसे जाडच घालायचे, पातळ नाही घालायचे, म्हणजे ते छान असे बन सारखे दिसतात. हे बघा फटाफट निघतात ते छान. असा खाली खाली आपल्या त्या खालच्या साईडने पण छान असं मस्तपैकी होऊन द्यायचे आहेत खरपूस आपल्याला, आणि मग आपल्याला काढायचे आहेत. तर छान दोन्ही साईडने मस्त मी अशी भाजून घेते त्यांना, कारण त्यांना वेळ लागतो. व्यवस्थित असे छान दोन्ही साईडने झाले पाहिजे आपले बन ज्वारीच्या पिठाचे. तर आता आपण होऊन देऊया आणि मग डिशमध्ये काढूया. आता हे बन आपल्या खा खालील बाजूने पण छान झालेत का बघूया, नाहीतर मग ते जळतील. हे बघा खाली पण छान झालेले आहेत मस्त. आणि हे काय होतं माहितीये, पहिल्यांदा थोडंसं चिकटायची भीती असते, नंतर मग अजिबात चिकट चिकटत नाही, तेलाची पण जास्त गरज नसते. आता याच्यावर तुम्ही चीज घाला किंवा असंही नुसतं खाल्लं तरी चालेल, बटर लावा थोडंसं तरी चालेल. हे बघा आता आपले झालेले आहेत. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. छान असे आपले तयार झालेले आहेत, दोन्ही साईडनी खरपूस असे भाजून झाले. आता आपण छान डिशमध्ये काढून घेऊया. आ हा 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 किती सुंदर आपले हे ज्वारीच्या पीठाचे बन तयार झालेले आहेत. हे छोटे छोटे आणि थोडे जाडसरच घालायचे आणि ते छान असे मस्त करायचे कमी गॅसवर. आणि पीठ भिजवताना घट्टसर भिजवायचं, पातळ करायचं नाही आहे. आणि छान मस्त होतात हे. तव्यावर पण तुम्ही छोटे छोटे घालू शकता किंवा मग जाड जाड आपल्या आंबोळ्यांसारखं पण घालू शकता. तर हे नक्की करून बघा, करायला सोपं आहे. आपल्या घरातल्या सामानापासून साहित्यापासूनच हे तयार होत आहेत आणि टिफिनला देऊ शकता. आणि याच्यावर जर तुम्ही की चीज घातलं ना तर मुलं तर एवढी आवडीने खातील, त्यांना कळणार पण नाही की हे ज्वारीच्या पिठाचं आहे आणि त्या निमित्ताने त्यांच्या पोटात पीठ पण जाईल. आणि इथे मी पुदिन्याची वगैरे चटणी वाटलेली आहे, त्याच्यातलाच मी अर्धा तोडून टेस्ट पण केलेला आहे. बघा किती छान असा मस्त झालेला आहे तो. बघा आतून पण खूप सुंदर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये भाज्या पण आहेत सगळ्या. तर मी परत एकदा तुम्हाला टेस्ट करून दाखवते आणि सांगते कशी झाली ती. तुम्हाला ही चटणी करा किंवा तुम्ही सॉस बरोबर खा, याच्यावर चीज घाला, सॉस बरोबर खाल्लं तरी चालेल.
आणि देते सुगंधीची दरारा.
खूप भारी झालं, वाटतच नाही तो ज्वारीच्या पिठाचा आहे. नक्की करून बघा. मी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. तर करणार ना तुम्ही पण ज्वारीच्या पिठाचा बन, नक्की करून बघा.